Hey guys, welcome back to my new vlog. आज आहे सुलभाचा वाढदिवस आणि बघा किती शॉर्ट नोटीसवर कसा बड्डे सेलिब्रेट केला तो. मग समजा तुम्हाला काय झालं तर मला भेटेल, तुमचा काय फायदा त्याच्यात?
आम्ही खाटीवर आडवे पडू त्याचं काय?
आहे ना, बाहेर बाहेर ठेवली आहे.
चल चल.
काप ना ते भाऊ बिचारे.
नाही नाही.
भाऊ, सगळ्यात पहिले तुम्ही तिला काय प्रेमाने बोलता ते बोला आधी.
त्याच्या केक नाही कटिंग होणार आहे.
बोला.
पडशील केकवर.
तुम्ही तिला आवाज काय देता?
बोलणार का शब्द नाही.
बाई, सुलभाच बोलता नाही बोलत?
नाही, शब्द आहे.
भाऊ? बोला.
बोलणार का नाही शब्द तो?
ऐकण्यासारखं नाही.
आपण ऐकले.
म्हणजे आम्ही ऐकायचं नाही असं आहे. आता बोला.
आता बोला.
बोला.
भाऊ बोला.
ही बघ पारकरांनी घेतली.
ओ my God, लग्नाला 10 वर्ष कंप्लीट केलेस म्हणून.
5
किती वर्षाचा आहेस रे तू? 15 वर्षाचा आहे. अगं अगं, 15 वर्ष ह्याला आणि 15 वर्ष लग्नाला.
16 वर्ष चालू आहे.
16 चालू आहे.
16 चालू आहे.
ॲडव्हान्स बुकिंग मध्ये होता.
16 चालू.
डिसेंबर जानेवारी.
भाऊ, तिला असं प्रेमाने बोला आणि केक कापायला पाठवा. उशीर झाला आम्हाला झोपायचं.
बोला जाऊ दे, कानात बोला जाऊ दे, आम्हाला ऐकायचं चला.
एक मारत.
दोन दोन वेळा प्रेमाने बोलले ना ते. परीचा बड्डे.
हा, मग भाऊ माझ्यावर कविता करणार.
कोण, सचिन भाऊ?
माझ्या नवऱ्याचा काय संबंध आहे?
हेच भाऊ करतील.
भाऊंनी, पारकर भाऊंनी केली पाहिजे ना.
त्यांनी धडा घेतला एवढा.
ते त्यांच्या बायकोवर करतील.
हा.
तुझ्या नवऱ्याला सांग तुझ्यावर करायला. कविता करू देत पहिल्यांदा.
चल काप काप, चल बरोबर.
अरे यार. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sulabha, happy birthday to you, may God bless you, may God bless you.
कापाल, जीभ कापाल.
थांबा ना, देते ना, देते ना.
तरी पण तिने सुरीच घेतली वर. सुलभा, जरा पाय उंच कर की टेबलवर उभी आहेस.
प्रसाद.
लेवल आला. अरे बापरे. तरी पण भाऊ उंच आहे.
तरी पण.
अरे जा रे, पुढच्या वर्षी तुझी बायको ये.
सुलभा दिसत नाही, सुलभा दिसत नाही.
डायरेक्ट पुढच्या
डायरेक्ट पुढच्या वर्षी.
त्याचं झालं तुला गाणी.
बर्थडे.
पुढच्या वर्षी त्याची बायको.
अगं थांब, केक राहून दे, नाही तर केक वितळायचा.
किती दिवस झाला मग? पुढच्या वर्षी त्याची बायको म्हणाल्यावर.
केक वितळायचा.
बाबू, एक काकूला भरूया.
इकडे बघा.
फोटो पण काढायचा.
कोंब इथे बघ रे.
घे बघू आईशीला कडेवर.
मोठा आका दे.
खूप नाही.
अगं बड्डे कुणाचा?
काय?
चमचा घे.
दे ग दे, चम्मच आण ग.
चम्मच आण पिंकी.
हा, सुट्टी.
बापरे, आता खूप विचित्रच आहे.
पडली असती ना.
मी हात लावतो.
हे बघा ना कसे हात लावताय.
पळी आणले.
पण यांच्याकडे बघा ना.
ते भाऊ दूर किती आहेत ते बघ. हलवू नको, हलवू नको.
चमचा दे ग.
चमचे.
मी तुला भरून
बस बस बस.
नाही, मला हसून हसून लय दुखायला लागले तर.
हॅपी बर्थडे, हॅपी वाढदिवसाच्या.
डोळ्यात जाईल.
तुम्ही परत आलाय का?
Happy birthday.
नख मार.
काय?
हसून हसून एवढं बाबू इथे.
बसा बसा बसा. बसू दे, बसू दे, बसू दे.
नाही, नाही, सांगू नकोस मला मग.
अगं.
वळ आल्याची झोप.
पहिला बर्थडे 12:30चा.
हा, 12:30.
12:30.
1 वाजला यांच्याकडे.
तुझं दहीवडे काढ.
नको मला ते.
मला झोप येतात दहीवड्याशिवाय.
अरे पिंकी काय?
त्यालाच घेते ना डायरेक्ट.
मुन्ने आला.
मोन्याची आईस्क्रीम खा. आईस्क्रीम उद्या.
ती पालखीची.
पालखी नाचवत होता.
माझा पण नाही सोडणार.
पप्पाच्या नंतर तोच आहे.
काय एक वेळ तो कोणाच्या लग्नाला बर्थडेला जायला कंटाळेल, पण त्या अशा ठिकाणी नाही कंटाळणार. तू जा, मला आणतो. झोपला असेल तो.
केक केक आहे की दाल की?
नवीन आणायला.
हिला दे, हिला दे.
हा, चम्मच चम्मच आहे.
खाते मी थांबा.
समजलं?
करपली आहे.
त्या साईडला
लावा लावा चॉकलेट आहे ते.
एक तास लेट कापतेत केक.
हे खायची काय दाबेली.
ती व्हिडिओ करते.
दाबेली.
तर मी यांना सांगत होती, ए, हे कधी येणार भाऊ, कधी येणार चक्रे भाऊ,
असे असे कसे?
चक्रे भाऊ कधी येणार
ती बाई झोपली ती.
अरे.
आणि सचिन भाऊ कधी येणार.
अगं झोप येते.
माझी अशी म्हणजे ह्यांनी नाश्ता द्यावा, तर ह्या मेल्यांनी पारकरांना फोन लावला आणि काय सांगतात माहितीये, आम्ही आमचे नवरे कशाला देतील तुमच्या बायकोला, तुम्ही काय कांड केलाय तर तुम्हीच द्या.
ओ ओ केक द्या इकडे.
असल्या मैत्रिणी.
गेली पाणी आणू.
अरे ते सुलभा पार्ट 3 ला झोप येते. सुलभा पार्ट 3.
आई शपथ. तर बघा, अशा प्रकारे रात्री 1 वाजता हा केक कट झाला सुलभाच्या बड्डेचा. रुपाली आली नव्हती कारण बराच उशीर झाला होता, त्यामुळे ती काही नाही येऊ शकली. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.